छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. लढवय्ये, हिंदू धर्मरक्षक, आदर्श राज्यकारभाराची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली होती. युद्धामध्ये शत्रू पक्षाच्या ताब्यात आलेल्या महिलांचा मान सन्मान, साडी चोळी भेट देऊन परत पाठवले. अशा या संस्कारक्षम उदात्त विचारसरणीच्या महानायकाच्या जयंतीनिमित्त त्यांच्या महान कार्यास अभिवादन करणे हे आमचे परम कर्तव्य आहे, असे भावोद्गार अजिंक्य फिटनेस क्लबच्या संचालिका गायत्री गायकवाड यांनी काढले. सक्कर चौकातील अजिंक्य फिटनेस क्लबमध्ये व्यायाम व फिटनेससाठी येणाऱ्या सुमारे 100 महिलांनी श्री शिवजयंतीचं औचित्य साधून आगळेवेगळे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. केशरी फेटा परिधान करून या सर्वजणींनी श्री छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती केली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करत परिसर दणाणून सोडला. सुरुवातीला सुरेश व अभिजित गायकवाड यांनी उपस्थितांचे स्वागत केले व महिलांनी शिवजयंतीच्या केलेल्या आयोजनाचे कौतुक केले. याप्रसंगी डॉक्टर निलोफर धानोरकर, डॉक्टर तेजश्री जुनागडे, डॉक्टर प्रज्ञा जोशी, प्रियंका पिसोटे, महिला प्रशिक्षक सुजाता पिल्ले, डॉक्टर मोहिनी येलुलकर, प्राजक्ता पालवे, क्लबचे GM Yogiraj Padole यांनी विचार व्यक्त करत छत्रपती शिवरायांच्या कार्याचा गौरव करण्यात आलाय. प्रथमच महिलांनी केलेल्या शिवजयंतीच्या उपक्रमाचे नियोजन हे गायत्री खुपसे, विनदाई जगताप, राजेश्वरी जाधव, श्रेया पवार, शिल्पा फुलसौंदर, विजया बिचकुले, ज्योती व तन्मयी गाली, शीतल राजपूत, प्रिया मुणोत, कृतिका यादव, पलक नागपाल, इशिका कालडा, पायल व पूजा शिंगवी, श्रद्धा शिंदे, राजेंद्र सोनार, MH Gaikwad, Vaibhav Dalvi, advocate Sanjay Zaveri, Ajit व अभिमन्यू गायकवाड यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
तर मी गायत्री अभिजित गायकवाड, संचालिका, अजिंक्य फिटनेस वर्ल्ड. आज इथे आपण सर्वजण शिवजयंती उत्सव तिथीप्रमाणे खूप उत्साहात साजरा करतोय. सगळ्या महिला जमल्या, जिमचे सगळ्या मेंबर्स आज इथे जमल्या, त्यांनी हा उपक्रम राबवला, त्याबद्दल सगळ्या महिलांचं मी पहिले मनापासून आभार व्यक्त करते. ह्या छोट्या छोट्या उपक्रमातनं जसं की सगळ्या महिला एकत्रित आल्या, त्याच्यातनं सगळ्यांच्या एकमेकींसोबत ओळखी झाल्या. प्रत्येकाचे वेगळे वेगळे टायमिंग्स येतात, प्रत्येकाचे स्केड्यूल्स वेगळे वेगळे आहेत, पण त्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्रित आल्या, त्यांना कळलं की कोण कोण कोणत्या कोणत्या ह्याच्यात, जसं की आता अजिंक्य फिटनेस वर्ल्डमध्ये झुंबा, त्याच्यानंतर जिम, योगा असे विविध उपक्रम महिलांसाठी राबवले जातात. तर महिला हे उपक्रम खूप आनंदाने करतातही आणि ह्या निमित्ताने त्यांना एकमेकींचा एक ग्रुप तयार होतो. त्यामुळे घरातल्या दगदगीत जीवनातनं त्यांना बाहेर पडायला एक संधी मिळते. इथे बरेचसे आता महिला दिनानिमित्त ऑफर्स चालू आहेत. त्यांनी मी महिलांना विनंती करते की त्यांनी त्या ऑफर्स आवर्जून स्वीकार करावा, लाभ घ्यावा त्या ऑफर्सचा.
आणि जसं की शिवजयंती निमित्त आज शिवाजी महाराज एक खूप मोठे योद्धा होते. त्यांनी महिलांना सन्मान मिळवून दिला, समाजात वावरण्यासाठी एक तिचं हक्काचं स्थान दिलं. त्याबद्दल ह्या जाणत्या राजाचे जितके आभार मानावे तितके थोडेच आहे. आज मला म्हणजे इथे खूप म्हणजे आनंदाने सांगावं असं वाटतं की सगळ्या महिला एकत्रित जमल्या आणि त्यांनी हा उपक्रम आनंदाने राबवला, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर निलोफर धानोरकर. आज अजिंक्य जिम येथे आपल्या सर्वांचे लाडके आराध्य दैवत आपल्या शिवाजी महाराजांची शिवजयंती सर्व महिलांनी फेटे बांधून एक आरती करून साजरा केली. तर अजिंक्य जिमने हा उपक्रम जो राबवला आहे हा खूपच अत्यंत खूप सुंदर आणि आम्हाला खूप एक प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि असे उपक्रम सर्वांनीच केले पाहिजेत आणि सर्वांनीच महिलांनाही हा मोठा अधिकार दिला पाहिजे व पुढाकार दिला पाहिजे ही आरती करण्याचा. आणि हा शिवजयंती साजरा केल्याबद्दल आम्ही सर्वजण फारच खुश आहोत.
मी डॉक्टर तेजश्री जुनागडे. मी अजिंक्य फिटनेस वर्ल्डमध्ये नियमितपणे येते. आज शिवजयंतीच्या निमित्ताने अजिंक्य फिटनेस वर्ल्डमध्ये जो उत्साह, वेगळाच उत्साह संचारला आहे. त्यांनी आज आम्हाला फेटे घालून आरती करण्याचा जो सन्मान दिला, शिवाजी महाराज ज्या प्रकारे स्त्रियांचा सन्मान करायचे त्याचप्रमाणे आज त्यांनी आमचा सन्मान केलेला आहे. हे नक्कीच प्रेरणादायी आहे आणि सगळ्यांनीच याच्यापासून प्रेरणा घ्यावी अशी माझी इच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा जोशी. मी अजिंक्य फिटनेस वर्ल्डमध्ये नियमितपणे येत असते. आज अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये इथे शिवजयंतीनिमित्त शिवाजी महाराजांची आरती संपन्न झाली. अजिंक्य फिटनेस वर्ल्ड तर्फे मी तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या कुटुंबियांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रेया सुनील पवार. मी अजिंक्य फिटनेस क्लबमध्ये गेल्या एक वर्षापासून इथे वर्कआउट करण्यासाठी येते. तर आज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होती, तर कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. जास्त करून म्हणजे ह्या जिममध्ये मी पाहिलं की लेडीजला जास्त महत्व देतात आणि मी सकाळी पण आले होते. सकाळी पण मी लेडीजच्याच हस्ते आरती वगैरे केली आणि आता पण लेडीजच्याच हस्ते झाली. खूप सिक्युरिटी आहे, म्हणजे छान वाटतं खूप वर्कआउट करायला इथे. Thank you.
नमस्कार, मी गायत्री प्रकाश टेकाळे खुपसे. गेल्या एक वर्षापासून मी जिममध्ये वर्कआउट करायला येते अजिंक्य फिटनेस वर्ल्डमध्ये आणि इथलं वातावरण स्पेशली मुलींसाठी, लेडीजसाठी खूप फ्रेंडली आहे आणि सर्वजण छान सामावून घेतात आणि इथे प्रत्येक कार्यक्रम खूप उत्साहात साजरा करण्यात येतो. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला, तो खूप मोठ्या उत्साहात पार पडण्यात आला. स्पेशली मुलींना, लेडीजला प्राधान्य देण्यात आलं आणि असेच कार्यक्रम नेहमी घेत राहतात आणि खूप छान वाटलं. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.